माय नेम इज कॅप्रिकॉन मीन्स मकर माय नेम इज ऍक्वेरियस मीन्स कुंभ माय नेम इज स्पायसेस मीन्स मीन्स मीन माय नेम इज आर एस मी मेन मेश माय नेम इज कुशल म्हणजे ऋषभ माय नेम इज जेमिनी जेमिनी मिथुन मी मिथुन करेक्ट याला पण देत माय नेम इज कॅन्सर कॅन्सर म्हणजे कर्क कर्क अगदी बरोबर माय लिओ लिओ राशी बरोबर माय नेम इज हिरगो मी कन्या कन्या बरोबर ही कन्या राशी समोर आलेली आहे पृथ्वी माय नेम इज लिब्रा लिब्रा मीस तुला केला माय नेम इज कार्पियो मिस रुचिक रुचिक माय नेम इज सजेटेरियस मिस धनु धनु बंद